महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची तयारी निवडणूक आयोगाने सुरू केली आहे. आयोगाची एक टीम या महिन्याच्या अखेरीस महाराष्ट्रात येणार आहे. विधानसभेच्या निवडणुका वेळेवरच होणार असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाराष्ट्राचा कौल जाणून घेण्यासाठी विविध राजकीय पक्ष अंतर्गत सर्व्हे करत आहेत. यात भाजपने विदर्भात सर्व्हे केलाय. यात विधानसभेला महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता सर्व्हेच्या आकड्यांवरून समोर आली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. विदर्भात विधानसभेच्या एकूण बासष्ट जागा आहेत. त्यापैकी एकोणचाळीस जागांवर महायुतीचे आमदार आहेत. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीत महायुतीला विदर्भातून केवळ पंचवीस जागा निवडून येऊ शकतात असा अंदाज सर्व्हेमधून व्यक्त करण्यात आलाय. महत्त्वाची बाब म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यातून बारा विधानसभा मतदारसंघांपैकी केवळ चार जागा भाजपला मिळू शकतात असाही अंदाज सर्व्हेमधून व्यक्त करण्यात आलाय. सर्व्हेमध्ये संपूर्ण विदर्भातून भाजपला अठरा, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पाच तर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दोन जागा मिळण्याचा अंदाज आहे. सध्या नागपूर जिल्ह्यात भाजपचे सहा आमदार आहेत. जर असं झालं तर फडणवीस यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.